हॅलो फ्रेंड, तर कशा आहात? मस्त मजेत. तर बघा माझी आजी आहे ही. आता एवढं वय झालंय. बाय, किती वय आहे ग तुझं?
काय माझ्या नाही घेणार, जाऊ दे, कुठं ना तसलं काय मला कळत बी नाही.
<laughs> अगं तुझं वय किती आहे?
आता लई असं 80-90.
80-90. तुझं वय तुला माहित नाही?
असं 80-90 असं.
बाय, तू लय आता थकलीस बघ बाय, खरंच तुला काम करायचं बघून मला नको वाटायला लागलं.
आता आपण चलायला सुद्धा येईना गेलं तर आता काय करा.
थांब, मी येते गवत काढू लागाय आंघोळ.
नाही, आता उलसक राहिलं इतकं इतकं कापूस इचू लाग.
हे पेरायचंय कारण.
हां, कापूस इचू लाग म्हणत गेली ती दिवशी.
अगं बाय, हो कामासाठी ऐक की, कोट्यावर नाही, ऐक.
इकडे येऊन बसली कोटेवर.
मी का थांबले नाही, मला कामावर जायचं होतं, तर त्या बावाने हो तसं केलं तिथं गेल्यावर. मी काय मुदाम नाही का केलं?
आणि आता तिथं काय करशील, काम तर नाही.
काम काय नाही, निवा इथं भांडणं तडणं बघूस तर बरं आहे की. बस झाली तिथे.
माय सारखंच आहे माय कार, काय करा.
उगं मला सहन होत नाही ग, ते टेन्शन येते, त्यामुळे बरं आहे.
मग त्यानं माझं जास्त जास्त दुखत आहे, मी इकडे येत नाही, जात नाही काय.
हां, जाऊ दे, तुम्ही आता हे वय झालंय, लक्ष नका घालू त्याच्यामध्ये. तुम्ही आहे ते ग तुकडा आनंदाने खा. काही लागलं तर सांग मला, बिंदास सांग.
आता आता बाप म्हणतोय तुला 50,000 कुठले दिवस.
द्यावं लागते ना बघून इकडं तिकडं काय करा.
त्या पोरानं नाहीच काम केलं तर.
हा, इलाज आहे का? मायबापाची फाशी सोडावं लागेल.
आता काय.
आता घरात समजदार आहे का कोणी?
ती माणूस काय म्हणलं मागा?
हा,
माणूस काय म्हणलं?
त्यांना मी सांगितलं बाबा नेहा, एवढी वेळेस मी सांगते म्हणलं समजून त्याला, घेऊन जावा म्हणलं.
हं.
उगाच कशाला तुम्ही.
आणि त्यांच्या आधीच गेला की.
गेलाय पण कुठं दुसरीकडे चालला होता, पण फोन करून सांगितलं ना जा म्हणून.
हं.
हम्म. आता मी बाय कसं झालंय, आईला आणि भाऊला आता हे हाय का कोणी सुखदुःख सांगायला? लोक कोण कोणाचे असतात ग?
कोण कोणाचं असते, हसू असतंय.
हा, लोकांना तर बरंच आहे तेवढाच आनंद.
बरं बाहुला तिथं मग फोन घेऊ नको ती म्हणलं मोबाईल.
आता हाय मी त्यांचं लेकरू म्हणून मला फोन केला.
आता इथं बी बोरगी म्हणलं तर घेत नाही, लोकांचं ऐकून तिकडे घेतला, तिथं बी तसंच केलं.
हं. अगं पण आपल्या रानात इथं बोरला पाणी लागलंय ना, इथं काही कमी होतोय पाण्याला?
आणि 4 एकर भिजत होतं, 2 एकर.
हा, एवढं भिजतंय, जरा दम काढायचा, पैशाचा स्टॉक ठेवायचा. आपले माग असे दिवस चालू इथं. हं?
आणि आता आणि दुसरा बोर घ्याय,
पैसेच बँकेत राहिले असते ना तसेच, माझं म्हणणं.
दुसरा बोर घ्यायला निघतो या.
जाऊ दे आता, त्यांना धीर आपणच द्यावा लागन. लागली येडेवणी करायला.
म्हणलं माय कुठं जाऊ नको बाबा, काय नाही, आज नाही उद्या कर्ज फिट.
उगा आपणच म्हणलं तुम्ही, आपण म्हणलं का नाही उगाच केलं तुम्ही, किंवा मग जास्त टेन्शन येत असते, त्यामुळं आपणच आपल्या माणसाला धीर द्यावा लागेल.
मग जास्त उद्या. हं.
काय करावं आता, त्यांना तरी वाटलं का असं होईन म्हणून?
आता जाऊ द्या, वर्षा 2 वर्षाला घ्यायला दुसरा. हा सांगितले त्या माणसानं.
हो ना. काय हो, दिवस राहत नसतेत, निघून जातात. आता एवढं फेडीत आले की कर्ज होईल.
पण ह्या पोरानं फेडलं असतं तर तिथं तिथं ह्या काय टेन्शन नव्हतं.
हो ना, हो ना, हे पोरग आपलं नीट करीना ना, काय करावं.
मरणाची ते दाढी कटिंग करायला 200 रुपये दिले आणि 10 रुपये टाकतात आणि
आता कापूस सगळा झाला याचा.
झालं, महागच झालं. बस.
आता कापूस शिळी आहे का नाही?
पाणी दिलंय की शिळी नाही, पैसाच नाही आणि काही नाही शिळी.
अगं मला वाटलं शिळी आहे का की मग कापसाला पाणी देऊन परत बोंडच म्हणजे चालू करायचंय का?
येते तर. हम्म.
मला वाटलं असं सोडून द्यायचंय का उपटीणार आहेत असं कळालं मला.
नाही नाही, काहीतरी पेरायचं होतं, पण काय पेरायला खाता बियाला 2 5-6 हजार लागते. कुठं बसावं कुठं ना करी, जी बोंड बोंड येईल ती आपली आणि 8 महिन्याला फुटत आहे पुन्हा.
कुठे गेले अण्णा?
त्या सोनवणीच्या दारीवर, त्या सोनवणीला बरं वाटत नाही ग.
हो बाय. राहिलं का नाही ग त्यांचं?
आलंय म्हणा हरकत. बारशीला आहेत, बारशीला आहेत नवरा बायको, ती दारं धरायचं सांगितलंय त्यानं.
राहावं बाई, कुणाचं बी चांगलं व्हावं.
गव्हाचं चौथ्या वाटेल ते तुम्हाला माल घरी तरी बसून काय करायचे नुसत्या गव्हात.
बाय तुला आता काम होत नाही बघ वरवर, खरंच सांगते मी.
कामाला मला यायचो संडासला सुद्धा जाईना मग.
मग ते तू काम करायलीस तीच कोण काम करायले तुझ्या वयाचे माणसं?
आता कुठं आता खा आम्हाला तर तुमचं तुमचं त्यांचंच वाचलंय आम्हाला. आहे का दवाखान्याला पैसा का खाया का पिया का काय, त्यांचा तर रोजगार आहे, कुणाला मागा.
मी देऊ का तुला 2000 रुपये देते.
न गमायचं
तर नगच म्हणती बाबा, कोण सांभाळेन बाये, मलाच बघावं लागन तुम्हाला.
त्या बापाचं सारा आता काय करायचं.
हा मीच एक पोरग म्हणून आता तुम्हाला सगळ्यांना आधार द्यावा लागन. हा
आता त्या बापालाच फाशी आली ती सारायचं पडलं मग आमचं कुठं.
सारायला असू दे की ग, असू दे. हे बघ, चांगल्यासाठी देव कधीच कुठं कमी पडू देणार नाही मला.
आता तुला बी काम नाही आणि काय करते. हा
माझं भलं विचारलंय. मला कधी अन्न आले तरी कधी म्हणत नाहीत.
मम्मी तू खोबरे तेल आण बरं, खोबरे तेल आण.
होय बाय, अन्न आले तरी कधी म्हणत नाही सामान नाही ग घरात, पैसे नाही, कधीच काही सांगत नाही. तर
तुला कसं सांगून जमत, तू तुझ्या तुझं आधी तू वाटवून तुलाच मागत बसावं का.
अगं नाही काय वाटुळ, काय नसतंय वाटुळ, एक बाई बी भरपूर काय करू शकते.
वाटुलं नाही म्हणा, वाटुलं. खोबरं तेल आण बरं, माझी तर हातीकडून दुकानाला लावते, जा बाटली आण.
दमानी जा पिवडे, अशी पळती.
खाजवत खाजवत आता एकटी येते तिकडं, एकटी जाती येते घरात.
हम्म.
सकाळी चाली चक्या खाऊन. म्हातारा कोणाचा ऋण काढून का होईना तिला काही ना काही खायला आणतो, पळतच येते.
होय, कशाला ऋण काढायचे बाई, नसलं तर कशाला आणायचे उगाच.
लेकराला कुठला भेटत बाप तर तसला पिजाड्या बाकात आणावता संगून भाऊ बी आणत नाही, काय आणत नाही. आधी गेला जणू त्या इटलीचे बैल घेऊन काय
हम्म.
त्या पोरानं केलं.
कुठं गेलेत की
साळ्या गावाला जायचं
आता काय पेरायचे त्या रानामध्ये?
काय पेरतेच कुणाला. हा होय ग, इथं दुकाला बघ बरं, लाव बरं पुष्टी कुठे तिथे
इथं झालंय दुःख कानाला.
मग ते तेल लाव म्हणजे मग
काय खा लागलं होतं का खाजविलंय?
काजू दिलेलं लागाय काय.
बाईनं सांगितलं होतं का?
दुख ग दुखाला लावाय.
त्या कशी बोलते गपकी ग तू म्हणा.
काय म्हणते?
तिला म्हणती गपकी ग तू.
आता माझ्या कुंकून काढावं.
अगं ते टोपण काढ.
धर, कुठे लाव का इथं माझ्या दुकानात? काल मी बाटली घेऊन पाहिली, मी काय नाही म्हणलं, महिना आणून दिली. काय ती खायली होती का? इथे इथं कुठे दुखायचं तिथं लावून बोलतो.
बघा एवढी आजी म्हातारी झाली तरी काम करावं लागायलंय.
खा धुवून.
तिला म्हणलं काम करू नको, ऐकतच नाही.
हो, तू रोज थोडं थोडं तेल लावी जा म्हणजे.
सांगत बी नाहीत कवा काय आलं मला. म्हणते माझं वाटोळं झालंय माझं.
तुम्ही बघितलं तुम्ही
यार काय वाटोळं झालं तरी आपलं वय आहे करण्याचं, त्यांचं वय नाही करण्याचं. विचार केला पाहिजे आपण म्हाताऱ्या माणसाचा, 100% विचार केला पाहिजे.
तुला वाटलं असं सांडी ती तेल आता.
ती म्हणाली बाईनी सांगितलं. मी म्हणलं बाईनी कशाला सांगितलं असेल तेल.
किती अवघड आहे माणसाचं आयुष्य. माणूस असा बघा आज अशी, काही दिवसांना मी पण अशी होणार आहे. सगळे ह्यातूनच पुढे गेलेले आहेत. आणि बघा आजीला माझ्या उठाय बसाई नाही तरी बी माझी आजी रानात चालली आहे. मी म्हणलं आईचं काढू लागा येते तर ऐकना झाली, थोडं राहिलंय म्हणते.
आई येऊ दे, काय करा का बाटली घेऊन येईल का आम्ही?
खरंच माझ्या आजीनं मला लय सांभाळले लहानपणी. लय वाईट वाटायलंय बघ बायेवरवर आता मला पण.
गंगा मावशी तर लई वाईट वाटायला मला, भाकर सुद्धा खा वाटत नाही की ग. तिनं देश पाठीवर घेऊन लेकरं मोठे केले, बोलाई नाही, काही खाई नाही, काही करे नाही.
अगं मला बी जायचंय ग बघायला तिकडं.
आम्ही गेलता तर नुसती मोठे मोठे ना बारक्या मामाचं हात धरून रडायची, तिला बोलायची नाही तर काय पोरी ते आकीला म्हणलं एवढं कर मला राहा म्हणते ती मला थर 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 अंग कापायला आणि कशीच राहावं म्हणलं, कशी राहा मला चला येते का. बाळ्यानं जीप नेलती म्हण, त्याच्यात कशी तरी गेली ते. काय गटकेनी काटकोळीनी झाली माणूस ओळखी नाही, काय काही नाही, काही नाही सुद्धा.
बाय गप रडू नको ग, गप गप गप. आता काय करावं ग, वय झाल्यावर आता ते होतच राहतंय. गप बरं रडू नको, गप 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 रडू नको.
गजगेवणी होती की ग. मला रात्रंदिवस झोप येत नाही, मी कुणाला सांगत नाही. काल भाऊला
नको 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 टेन्शन घेऊ नको तुझं आता वय होईल, आजार वाढत असते टेन्शन घेतल्यावर. गप.
तेवढं सांगितलं, कुणाला सांगत नाही का नाही. पोरगं बी फोन उचली नाही सगळ्या त्या पुरी
जाऊ दे बाय. हे बघ आता लय अवघड असतंय ग, मला मोप कळतंय पण मला बोलू पण बोलून दाखवू वाटाना बघ आता.
पुरी मोठे मोठे ना आरडायला होत्या राहा म्हणून. कशाचे ते आकीच करायली का? आकीला म्हणलं राहा बाई, पुरी का कसे राहतात.
जाऊ दे आता काय, मला पण वाटायला बघून यावं एकदा म्हणून.
आता त्या किवळीनं म्हातारी होती तिची माहितीनं 3 वर्ष केलं. ही का म्हातारी का कोतारी ग, माझ्या महागडली किती आहे कासा मावशीच्या महागडली आहे की. तिला तसलं दुखणं झालंय, सुलतानपूरला न्यावं लागतंय म्हणजे राहतंय, पण कोण नेतंय? पैसा थोडा लागतो का लाख 1.5 लाख. धारा ह्याला उस्मानाबादला आकीनं जीप करून नेलं स्वतःचे पैसे खर्चून, तर संघ सुद्धा बापले गेले नाही तर घरी दारू पीत बसली. तर त्यानं टेन्शन आलं असेल, दारू तर लई टेन्शन आहे म्हणजे असेल तर मला बोलू वाटत नाही. त्या संगीला दम दम काढती बरीच.
कुठवर औषधं पाणी केले, इंजेक्शन केले माय बाप तरी. अगं एके दिवशी तर म्हणतीस आमची ती म्हण.
हे बघू शकता, आंघोळ वगैरे केले, डोकं नाही विचारलं. मला जायचंय ब्लाऊज आणायला, त्यामुळं मी विचारलं नाही. आता विचारून घ्यावं म्हणलं. बघितलं का माझ्या आजीचं? म्हणजे प्रत्येक माणसाचं कसं असतंय, वय झालं तरी म्हणजे आता माझी कंडिशन आहेच तशी बघा. आणि पण एवढं सांगेन तुम्हाला, मी माझ्या आजीला सांभाळणार, 100% सांभाळणार. देवाने आज माझ्यावर वेळ आणली वाईट म्हणून सांगा, नाहीतर मी आजच माझ्या आजीला काम नसतं करू दिलं. तर मी तिच्याकडंच चालले आता. मगाशी आम्ही आमचं बोलणं झालं दोघीचं. आता मग चला म्हणलं एंड करायचं आहे, त्यामुळे एकदा बघावं म्हणलं काय करायला ते. तुमचा आशीर्वाद प्रेम कायम सोबत राहू द्या. नक्कीच त्यांना मी सपोर्ट करीन आणि सांभाळीन आणि सांभाळणार. नाही जरी केला तरी बी मी सांभाळणार. हे आमच्या आजीचं घर आहे असं बघा. तिनं एकटीनं एवढा कापूस येचलाय. एवढ्या वयात एवढा कापूस येचणं म्हणजे साधी गोष्ट आहे का? एकटीनं कापूस येचला ही बघा. अजून पण कापसाला पाणी दिलंय, आता डबल बोंड फुटणार आहेत. असं शेड मारून राहती माझी आजी बघा. आजोबा पण आहेत, पण आजोबाला जास्त व्हिडिओमध्ये घेत नाही मी, कारण मी जेव्हा येईन तेव्हा ते इथं नसतेतच, कुठं ना कुठं कामावर असतेत, त्यामुळे मला घेता येत नाही. मला दम भरलाय आता पळून पळून. इकडं पहिलं इथं जाळी बिळी मारली होती शेडमध्ये, कोंबड्या वगैरे होत्या. आता होईना म्हणून सगळं बंद केलंय. तर काय वाटतंय तुम्हाला, असं वय झाल्यावर माणसाने म्हणजे कसं करायचं? वय झालं की सगळ्यांची गत बरं का. आज त्यांचं झालंय, उद्या आपलं पण होणार आहे. आपण पण एक दिवस आपलं बी वय होणार आहे, आपल्याला पण कामधंदा होणार नाही. त्यामुळं माणसाचा जन्म वाटतंय तेवढा सोपा नाही बरं का. हे 4 दिवस तेवढे चांगले असते, ती बी माणसाला एवढा संघर्ष करावा लागतंय की हद्दीच्या बाहेर, हद्दीच्या बाहेर संघर्ष करावा लागतंय. काय करायलीस बाई?
अगं ढिगारे पडले की माय.
ढिगारे पडले.
गटुडे तसेच आणून ठेवले तबा.
सोयाबीन एवढी झाली का?
भाऊची ती साहेबीन आमची न आमची काय चार तुकडे झाली. मी भाऊचे सडकं कडे आहे तर पावसात ठेवायला होता म्हणून म्हणलं तिथं कशाला ठेवायला लागला, तिथं मध्ये ठेवायला लागले अण्णाला.
होय.
अण्णा गेलं खळं बी करू लागायला.
वासरू कोणाचं आहे?
भाऊला 8,000 दिलंय आम्हाला एवढं एवढं बघ.
भाऊ बी काय पैसे घेते की राव, अवघडच.
अगं पण 2-3 हजारला द्यावा की बरं.
बघून येते केवढं आहे ते.
बारीक आहे.
बावागार बारक आहे, महागच दिलंय बघ. बघा आमच्या वडिलांना आजीला दिलंय महाग. माझा बापच आहे पण मी खरं बोलाय भेट नाही. कमी पैशात द्यायला असतं तरी अडचण. हा द्यावे पैसे पण कमी पैशात. शेवटी आई वडील आहेत, विचार करायला पाहिजे ना. जाऊ द्या, दात बी आपले आणि होड बी आपले, असं काम झालंय. हा बाबा खा.
तर चला, आता इथंच व्हिडिओ एंड करते. खूप कामं पडलेत मला. वाव, कसलं भारी वाटायला लागले. पेरूचं झाड आहे, पेरूला पेरू लय लागलेत भलतेच. पण आता मूड नाही खायचा, बघू नेक्स्ट टाइम खाऊ. ए ए, ए. पोरायला भेटाय गेलतास काय? होय, बरोबर बरोबर. रविवारचाच दिवस आहे का तुमचा बी? रविवारचाच दिवस आहे का म्हणलं?
कामाला जातोय ग कारखाना.
बरं बरं. कामाला कुठं आहे आता? होय, इथल्या इथं चालू आहे का? बरं बरं.
तर लई लोक लागली.
नाही रे व, तसं काय नाही, असंच विचारलं दिसलंस म्हणून. हां, जा. होय, बरोबर. इकडे बघा, त्या माणसाला बोलायला होते मी. <laughs> नाव घ्यायचे नाही, दाखवायचं नाही, त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे नको.
ती नाव तुझी त्यांनी काय करायचं?
लय नाव ठेवते अगं ती.
20,000 रुपये महिन्यानं कामाला आहे इथं.
तेवढे तर मी कमी येते म्हणा.
कशाला म्हणायचं?
<laughs> नाव ठेवणाऱ्याला असंच करावं लागतंय का बाई?
ती पांढरी का ती बाडबाडी तर बोलत नाही ते नसती कशाला आलती?